नमस्कार, माझं एक गाणं आहे, सकाळ झाली शाळेची वेळ झाली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया, सकाळ झाली शाळेची वेळ झाली एक गाणं. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी आली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी आली. गाडी धावते धो धो, आवाज येते पोपो. गाडी धावते धो धो, आवाज येते पोपो. भरली भरली चला चला आता शाळा भरली. भरली भरली चला चला आता शाळा भरली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी आली. वर्गात जा भरभर, नसता लागेल करकर. वर्गात जा भरभर, नसता लागेल करकर. पेनवही काढा भरभर, लिहा वाचा फरफर. चला चला अभ्यास करा भरभर. चला चला अभ्यास करा भरभर. चला चला आता मास्तर यायची वेळ झाली. चला चला आता मास्तर यायची वेळ झाली. चला चला आता मास्तर यायची वेळ झाली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी आली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी आली. दिला तेवढा अभ्यास करावा लागतो, नसता पोटभर मार खावा लागतो. दिला तेवढा अभ्यास करावा लागतो, नसता पोटभर मार खावा लागतो. चला चला शिक्षण सुंदर जीवनाचा मार्ग सांगतो. झाली झाली शिक्षणामुळे सर्वांची प्रगती झाली. झाली झाली शिक्षणामुळे सर्वांची प्रगती झाली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला शाळेची गाडी आली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी आली. गरीब असो या श्रीमंत असो, मोठे असो या छोटे असो, गरीब असो या श्रीमंत असो, मोठे असो या छोटे असो, सर्वांना शिक्षण घ्यावे लागते. वाचन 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 मनन चिंतन करावे लागते. वाचन वाचन मनन चिंतन करावे लागते. होते होते शिक्षणानेच जीवन सुंदर होते. होते होते शिक्षणात जीवन सुंदर होते. झाली झाली शिक्षणानेच क्रांती झाली. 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 सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला शाळेची गाडी आली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी आली. चला चला शाळेची गाडी आली. दुःख दूर होते, संकट दूर होते, शान वाढते, प्रगती होते. दुःख दूर होते, संकट दूर होते, शान वाढते, प्रगती होते. सुंदर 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 प्रसन्न आनंदी मन होते. सुंदर सुंदर प्रसन्न प्रसन्न आनंदी मन होते. शिक्षणामुळेच जीवन खूप खूप सुंदर होते. शिक्षणामुळेच जीवन खूप खूप सुंदर होते. झाली झाली शिक्षणाने सर्व देशाची भरभराट झाली. झाली झाली शिक्षणाने सर्व देशाची भरभराट झाली. भरभराट झाली, भरभराट झाली, भरभराट झाली, भरभराट झाली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी यायची वेळ झाली. चला चला शाळेची गाडी यायची वेळ झाली. गाडी धावते धो धो, आवाज येते पोपो. गाडी धावते धो धो, आवाज येते पोपो. भरली भरली चला चला आता शाळा भरली. भरली भरली चला चला आता शाळा भरली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला आता शाळेची गाडी आली. सकाळ झाली शाळेची वेळ झाली, चला चला शाळेची गाडी आली. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.